नो शुभ सकाळ. बघा केली आज सांडग्याची भाजी. सांडगं तर दाखवती बाबा नो. हवा ही सांडगं आणि हे लागले तर सांडगं भात खायला. मला म्हणलं माझ्या पोटात दुखतंय, मला काय जड आण देऊ नको, हलकंसं आपला भात कर म्हणलं. भात आणि मी सांडग्याची भाजी केली बघा खायला. ह्यांचं ला तुम्हाला सर सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये पोटात दुखतंय, अजून पण दुखतंय आज, पण सलाईन ती लावून आणली आहे बघा. म्हणजे महूदमध्ये शेळके डॉक्टर आहेत तर त्यांच्याकडं एक सलाईन लावून आणली, त्यामुळं जरा थोडं बरं वाटतं या. त्यांना हाय मूतखड्या त्रास, सोनोग्राफी ती क केली या, त्याच्यात ती एक पाच मी एम एमचा, एक सहा एम एमचा आणि एक दोन एम एमचा असं दो खडा येतं बघा. त्यामुळं त्यांना ते त्रास जाणवतोय, राहून राहून त्रास जाणवतोय. मग ते आपलं हलकं अन्न खायला लागले तर बघा. होय वा,
हम्म. या जेवाय.
तुमचंच आता काय म्हणते तसलं या जेवायला.
हम्म. मग आता जेवण करतोय म्हणल्यावर या सांडग्याची भाजी आणि भात खाया. हा.
अहो मामीचा फोन आलता, मला म्हणत होत्या ये पाहुण्याला घेऊन जायचं का?
काय कर, नको नको, माझी तब्येत बरोबर नाही.
तुमची तब्येत का बरी असती, तुम्ही चांगला होता त्यावेळेस मामीनं फोन केलता ना आपल्याला कलंगडी खायला. हा
आता कलंगडी संपली असतील.
आता संपली की, पण त्या टायमाला बोलवलं होतं ना मामान आमच्या बघा कलंगडी केलतं. किती माग लागलं गुडीला घेऊन या, गुडीला घेऊन या खायला होतेली. हा आपल्याला कलंगड काय भेटत नाही, पण त्यांनी बोलवलंय म्हणले आपण जायला पाहिजे होतं का नाही सांगा बरं. हा काय अव चला घेऊया जाऊन,
नाही, तब्येत बरोबर नाही, जायला जुळत नाही स्वतः.
जुळत नाही तुम्हाला. ताय माग लागली होती वा, चल की अगं मम्मी शेळव्याच्या आजीकडे जाऊया म्हणून.
मग जावा, तुम्हाला जायचं असलं दोघी जण
आम्ही काय इष्टीन जाऊ आहे?
जावा एस टीनं.
मला नाही इष्टीन प्रवास करू वाटत, परत घरी लवकर यायचं आणि आणि पावसाचं वातावरण आणि तीन. चला की जाऊन येऊया.
नाही, मला बरं वाटत नाही. तुम्हाला जायचं असलं जावा एस टीनं.
सारखं असं करते तर बघा, कुठं जायचं म्हणलं की यांचं असलं चालूच असतं. काय यावं जरा जरा आमच्या मनाचा विचार करत जावं. हा का लग्न झालं म्हणून आमचे नातेवाईक सोडून द्यायचे आम्ही? हा
जा की, तुला जायचं तर.
जागी तुला जायचं आहे तर चला की मग चांगल्या पंढरपूरला पण दवाखान्यात जाऊ. मामा म्हणलं होतं भंडी शेगावमध्ये पण चांगलं औषध मिळतंय मुतखड्याचं, मग तिथनं तिथं गेलो असतो. भंडी शेगाव तिथनं आपल्याला जवळच आहे वा.
जाऊ.
आयुर्वेदिक औषध आहे ना तर माणसाला अजून खाजगी दवाखान्यात आहे काय नाही तर काय आयुर्वेदिक पण चांगलं आहे म्हणते ती. मुतखड्याला खरं जास्त करून म्हणजे और आयुर्वेदिक औषधच ही होतंय वा, भारी आहे
आणले की आयुर्वेदिक औषध.
ती. तुम्ही दोंडवाडीत आणलं होतं आपल्याला शेगाव बंडी शेगाव. माझ्या भावानं पण मला म्हणजे व्हिडिओ बघितलं कमेंट केली ती बघा, म्हणलं होता बंडी शेगावला जे आयुर्वेदिक औषध मिळतंय मुतखड्यावर त्याचा रिझल्ट चांगला आहे म्हणून.
जाऊ जाऊ परत जाऊ.
परत कधी आता दुखतंय परत जायचं वेळ सांगा.
परत जाऊ दोन दिवसानं.
गाडी पण चालवताना त्रास होती त्यानं नको म्हणत असतेला. आणि लाईट आहे पण फॅन कूलर काय चालू केलं नाही अजून. लागले उकडायला, कसा घाम यायला लागलाय. औ वरण वरण करते म्हणले होते पण नको म्हणलं.
हम्म.
मग म्हणलं आपलं सांडग्याची भाजी करावं. त्या दिवशी म्हणलं होतं सांडगं करताना सांडग्याची भाजी कर, वाळून गेले तर खटमध्ये. बरं ज्याला कुणाला सांडगं पाहिजे असलं तर आपल्या नंबरला हे करा बरं का, फोन करा, तुम्हाला मिळते मग सांडगं. तुम्हाला नंबर पण मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होता, पंच्याण्णव एकोणतीस सव्वीस पन्नास शहाण्णव असा हा नंबर आहे बघा, त्याच्यावर कॉल करा, तुम्हाला घरी तुमच्या पोच होत्याला सांडगं. वा सांडग्याची क्वालिटी कशी आहे?
एक नंबर.
एक नंबरच आहे बघा, एक नंबर. नसा काय झालं त्याला लसूण पण आपण विकतचा नाही वापरला, आपल्या रानातला लसूण वापरलाय बघा. जिरं मटके डाळीपासून केले होतं, त्यामुळं मस्त अशी भाजी झाली बघा. कसं झाली बघा, घटमुट आहे नुसती. आणि सांडगं बघा ह्या. मग करा लवकरच लवकर ऑर्डर हो. तुम्ही पण सांगा वा, दाजींचा मान पडतोय हाय का?
सांगतो तिथं.
सांग तुझी तू, तुम्हाला काय नुसतं खायला जमतंय काय?
हम्म.
सांगा येत नाही का?
हम्म.